जंगलामध्ये पावसाचे दिवस सुरू होणार होते, म्हणून सर्व पक्षी आपल्या नवीन घरटी बनवण्यामध्ये व्यस्त असतात. कारण यावर्षी त्यांच्या महाराजांनी जंगलामध्ये सुंदर घरटे बनविण्याची प्रतियोगिता आयोजित केलेली असते आणि प्रतियोगिता जिंकण्यासाठी सर्व पक्षी आपापल्या कामात मग्न झालेले असतात. तर दूर सर्वात वरच्या टेकडीवरती ढगाचं कुटुंब मस्तपैकी खेळत असतं.
अहो, तुम्ही काय ह्या आपल्या बाळासोबत खेळत बसला आहात? आता पावसाळा सुरू होणार आहे, यंदा काय पाऊस पडायचा नाही तुम्हाला?
अरे, मी तर विसरूनच गेलो बघ. चल चल, आपल्याला समुद्रापाशी जाऊन भरपूर पाणी प्यावून घ्यावं लागेल. बाकीचे सर्व ढग तिकडेच गेले आहेत, आपणच मागे राहिलो. चल आपण जाऊयात.
हो, पण बबलूला कुठे ठेवायचं?
हा, तू चिंता नको करूस ग. ते त्या टेकडीच्या पायथ्याशी मोठे झाड आहेत बघ, आपण तेथेच ह्याला ठेवून जाऊयात. तेथे तो सुरक्षित राहील.
मग ढगांचे कुटुंब उडत उडत समुद्रकिनारी जायला निघते. वाटेत त्यांना सर्व पक्षी भेटतात.
अरे अरे, तुम्ही सर्व कोठे निघाला आहात? आणि यंदा एवढ्या लवकर पावसाळा सुरू होणार आहे का? आता पाऊस पडेल का?
अरे नाही नाही, सर्व ढग पाणी पिण्यासाठी समुद्रावर गेले आहेत. आम्हीच जरा उशीर केला, आम्हीही तेथेच जात आहोत. फक्त बबलूला त्या झाडांपाशी सोडून जात आहोत.
असं बोलून ढग निघून जातात आणि बाकी पक्षी आपली घरटी बनविण्यासाठी निघून जातात. मग ते ढग आपला बबलूला त्या झाडापाशी सोडतात. मग ते ढग पाणी पिण्यासाठी समुद्रापाशी निघून जातात आणि बबलू त्या झाडांवरतीच बसून राहतो. इकडे काळू कावळा हे सर्व पाहत असतो. तो गुपचूप त्या बबलूकडे येतो.
अरे बाळा, किती वेळ झाला तू येथे एकटाच बसला आहेस? असा का बसला आहेस रे?
अरे काका, माझे आई बाबा समुद्रावर पाणी पिण्यासाठी गेले आहेत ना, म्हणून मी येथे थांबलो आहे.
अरे हा, ह्यासाठीच तर मी आलो. अरे तुझे बाबा मला वाटेत भेटले, ते मला बोलले की बबलूला तुझ्या घरी घेऊन जा, झाडावरती तो सुरक्षित नाही, म्हणून मी येथे आलो. चल तू माझ्यासोबत माझ्या घरी चल. तुझे आई वडील आले की तू त्यांच्यासोबत निघून जा.
मग बबलू त्या कावळ्यासोबत जातो.
बबलू आणि काळू काळूच्या जुन्या घरट्यापाशी पोचतात.
हे बघ बबलू, तू ह्या घरामध्ये बस, मला माझे नवीन घरटे बनवायचे आहे. मी तेथे थोडा बिझी आहे, तू येथे आराम कर बरे.
मग तो बबलू त्याच्या जुन्या घरट्यामध्ये जातो आणि जसा तो घरात जातो, काळू कावळा घराचे दरवाजा बाहेरून बंद करून घेतो.
अरे काका, काय करत आहात? मला इथे बंद का करून ठेवलात तुम्ही? मला बाहेर काढा ना. दरवाजा का बंद केलात?
ए गप्प बस, तुला काय वाटलं मी इथे तुझे लाड करण्यासाठी घेऊन आलो आहे? नाही रे, मला ही प्रतियोगिता जिंकायची आहे आणि त्यासाठीच मी तुला येथे बंदी बनवून ठेवले आहे. आता तू बघच मी काय करतो ते.
असं बोलून काळू तेथून निघून जातो आणि तो ढगांपाशी निघून जातो.
अरे तुम्ही तर येथे अजून पाणी पितच बसला आहात आणि तिथे तुमचा बबलू त्या सर्व पक्षांनी मिळून त्याला एका घरामध्ये बंदी बनवून ठेवले आहे आणि तुम्ही येथे पाणीच पित बसला आहात.
काय, आमच्या बबलूला सर्व पक्षांनी बंदी का म्हणून बनवले?
अरे तुम्हाला माहिती नाही का, यंदा जंगलामध्ये प्रतियोगिता आहे आणि ती जिंकण्यासाठी, कारण की पावसाळा लवकर सुरू झाला तर सर्व पक्ष्यांची घरटी खराब नाही का होऊन जाणार, मग ते जिंकणार कसे? ह्यासाठीच तुमच्या बाळाला त्यांनी बंदी बनवले आहे, जेणेकरून तुम्ही त्याला शोधण्यामध्ये व्यस्त व्हाल आणि मग पाऊस लवकर पडणारच नाही.
काय, त्या सर्व पक्ष्यांची ही मजा? आता त्यांना बघा मी कशी शिक्षा देतो.
ढग अगदी रागाने लालबुंद होतात आणि मग जंगलापाशी येतात आणि कहरच बरसवतात. धो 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 पाऊस पडू लागतो, विजा चमकू लागतात आणि सर्व पक्ष्यांची घरटी ही खराब होऊन जातात. इतक्यात पोपटदादा बबलूला घरामध्ये बंद केलेले पाहतो आणि तो त्या घराचा दरवाजा तोडून त्याला बाहेर काढतो. मग बबलू धावत धावत आपल्या आई वडिलांपाशी जातो.
अरे आई, बाबा थांबा, तुम्ही हे काय करत आहात? अहो, तुम्हाला माहिती नाही, या सर्वामध्ये त्या पक्ष्यांची काहीच चुकी नाही. त्या काळू कावळ्यानेच हे सर्व केलं.
मग बबलू घडलेला सर्व प्रकार त्यांच्या आई वडिलांना सांगतो.
अरे हे काय झाले आपल्यापासून? आपण सर्व गोष्टींची व्यवस्थित पाहणी न करताच रिॲक्ट झालो आणि ह्या पक्ष्यांची घरटी खराब केली. माफ करा सर्व पक्ष्यांना आम्हाला, पण तुम्ही चिंता करू नका, आम्ही तुमचं खराब केलेली घरं पुन्हा व्यवस्थित करतो.
आणि मग तो ढग जादूने सर्व वातावरण आधीसारखं करतो आणि पक्ष्यांची बिघडलेली घरटी देखील तो व्यवस्थित करतो आणि काळू कावळ्याच्या घरट्याकडे रागाने पाहतो आणि वीज पाडून त्याचं घरटच तोडून टाकतो आणि अशा प्रकारे काळू कावळ्याला शिक्षा मिळते. मग ते ढग आपल्या घरी निघून जातात आणि सर्व पक्षी आनंदाने आपल्या जंगलात राहू लागतात. शिकवण: कधीही स्वतःच्या स्वार्थासाठी दुसऱ्याचे नुकसान करायला जाऊ नये. आपण दुसऱ्यासाठी खड्डा खोदला तर त्या खड्ड्यात आपणही पडू शकतो.
लाडो चिऊताई, मोनू चिमणा आणि मीनू बंदर एकमेकांचे पक्के मित्र होतात. ते आनंदाने तिथे राहू लागतात. मात्र वादळाने बरीचशी झाडं नष्ट केली होती. त्यामुळे त्यांना अन्नाच्या शोधासाठी बरेचसे लांबवर जावे लागते. असेच एके दिवशी लाडोताई आणि मनुदादा उडत उडत नदीच्या दुसऱ्या किनाऱ्यावरती पोचतात. तेथे खूप सारी विविध प्रकारची फळझाडे असतात. ते मनसोक्त ती फळं खातात आणि तेथेच बसतात आणि विचार करू लागतात.
काय ग चिऊताई, इथे बघ ना, किती सारी फळझाडं आहेत. आपण इथेच राहू लागलो तर किती बरं होईल. खाण्यासाठी कुठे लांबवर जावं लागणार नाही आणि पाणी पिण्यासाठी नदी पण जवळ आहे.
हो हो मनू दादा, तू बरोबर बोलत आहे. आपण आपलं नवीन घरटं ना ह्याच झाडावरती बनवूया. पण आपला मीनू दादा तर तिथेच आहे. आपण त्यालाही या जागेची कल्पना दिली पाहिजे. त्याच्याही खाण्यापिण्याचे हाल होत आहेत रे.
हो हो, तू बरोबर बोलतेस. चल चल, आपण जाऊन त्यालाही येथे घेऊन येऊयात.
मग मोनू आणि चिऊताई मीनू माकडाजवळ जातात आणि त्याला त्या जागेबद्दल सांगतात. मग तोही आनंदाने त्यांच्यासोबत निघतो. ते नदी किनारी पोचतात.
ए बघ मीनू दादा, किती सारी फळं आहेत तिकडे. नदीच्या त्या किनाऱ्यावरती आपल्याला पोहोचायचं आहे. आम्ही उडत उडत पोचतो, तू तोपर्यंत पोहत ये, ठीक आहे ना?
हा हा, तुम्ही लोक पुढे चला, मी ही नदी असा पोहून पुढे येतो. चला चला, मी आलोच.
असं बोलून मीनू तेथेच एका दगडावर बसतो. तर चिऊताई आणि चिमणादादा पुढे उडून निघून जातात.
तो तेथेच किनाऱ्यावरती बसून विचार करत असतो. मग त्याला एक कल्पना सुचते आणि मग तो त्याप्रमाणेच वागण्याचे ठरवितो.
आज की नाही जंगलाच्या राजाने तुम्हा सर्व मगरींना मेजवानी द्यायची ठरविले आहे आणि त्यासाठीच ह्या नदीमध्ये किती मगरी आहेत ती मोजण्यासाठी मला पाठविले आहे आणि त्यासाठीच मी आलो आहे.
मग ती मगर म्हणते,
मग मोज की.
हा, पण कसं मोजू मी? आता तुम्ही एवढ्या सर्वजणी आहात, मला कसं कळेल ना? तुम्ही एक काम करा, सर्व रांगेत इकडे पडून राहा, जेणेकरून मी तुम्हाला मोजेन.
मग ती मगर सर्व मगरींना तसं करण्यास सांगते. त्या सर्व मगरी एका पाठोपाठ एक अशा नदीच्या या काठावरून त्या काठापर्यंत पडून राहतात आणि माकड त्यांच्यावरून टुणूक टुणूक उड्या मारून पलीकडच्या काठावरती जातो आणि त्या फळांच्या झाडामध्ये जाऊन मनसोक्त फळे खाऊन घेतो. माकडाची ही हुशारी त्या सर्व मगरींच्या लक्षात येते की माकडाने कशा प्रकारे त्यांना सर्वांना फसविले, पण आता काय उपयोग त्याचा. अशा प्रकारे मीनू माकड आपल्या बुद्धिचातुर्याने ती नदी पार करून येतो आणि मग तेथेच ते तिघ जण आनंदाने राहू लागतात. शिकवण: शक्तीपेक्षा नेहमी युक्ती श्रेष्ठच ठरते.